नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांना कोणत्याही ओळखीची गरज नाही. सुलभा देशपांडे यांच्या नावावर मराठीतल्या एकशे सतरापेक्षा जास्त भूमिका, दोनशे अकरा हिंदी मालिका, मराठी हिंदी नाटके, मराठी हिंदी चित्रपट शिवाय लघुपट आणि चौतीसपेक्षा जास्त जाहिरातपट असा पसारा त्यांनी जमवलेला आहे. अभिनयाकडे वळण्यापूर्वी सुलभा देशपांडे मुंबईत दादरच्या छबिलदास मुलांची शाळा येथे शिक्षिका होत्या. तेथून सुरू झालेला त्यांचा प्रवास त्यांना नाट्यसृष्टीतील समांतर रंगभूमी आणि बालरंगभूमीपर्यंत घेऊन गेला. सुलभाताई देशपांडे यांचा जीवनप्रवास प्रेरणादायी आहे. शिक्षिका ते रंगभूमी आणि रंगभूमी ते रुपेरी पडदा असा सुलभाताईंचा प्रवास. सुलभाताई देशपांडे यांनी मराठीतील अनेक लोकप्रिय चित्रपटांमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली. शांतता कोर्ट चालू आहे या नाटकातील त्यांची लीला बेनारे बाईची भूमिका खूपच गाजली. पण मित्रांनो, आपण ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांच्या खऱ्या आयुष्यातील नवऱ्याला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. सुलभा देशपांडे यांचे पती देखील मराठीतील दिग्गज अभिनेते आहे. त्यांच्या नवऱ्याचे नाव अरविंद देशपांडे असे आहे. अरविंद देशपांडे हे एक प्रशंसित भारतीय चित्रपट, नाट्य आणि दूरदर्शन अभिनेते आणि नाट्य दिग्दर्शक होते. अरविंद देशपांडे हे एकोणावीसशे साठच्या दशकातील प्रायोगिक रंगभूमी चळवळीतील एक आघाडीचे व्यक्तिमत्व होते. अरविंद देशपांडे यांचा जन्म एकतीस मे एकोणावीसशे बत्तीस रोजी मुंबईत झाला. अरविंद देशपांडे यांनी मराठीतील अनेक लोकप्रिय चित्रपटांमध्ये काम केले आहे.